आता आपल्याला 1 पासून, 0 पासून, 2 पासून 3 वरती, 4 वरती, 5 वरती असं करत करत 10 पर्यंत जायचं. ओके, क्लास कुणासाठी आहे? ज्यांचे मार्क त्यांच्यासाठी.
कमी आहे.
ज्यांचे जास्त आहे त्यांच्यासाठी का नाराज व्हायचंय का?
नाही. नाही.
मग आजपासून आपण एकदम छान घेऊया आणि तुमचे पण मार्क हळूहळू आपण बरोबर वाढवू. चालेल? पण त्यासाठी काय करावं लागेल?
मेहनत.
मेहनत काही नाही करायची, क्लासला यायचं फक्त. क्लासमध्ये जे चालू आहे ते व्यवस्थित करायचं. ठीक आहे? हा, मेहनत करून नाही, फक्त काय करायचंय?
क्लासला यायचंय.
हा, क्लासला यायचं आणि जे क्लासमध्ये होतं ते व्यवस्थित हा, डोकं घरी ठेवून यायचं, सोबत घेऊन यायचं.
ऐकायचं.
ओके, क्लासमध्ये आल्यावर पण डोकं कुठं पाहिजे?
क्लासमध्ये.
क्लासमध्येच पाहिजे. ते बाहेर जर गेलं ग्राउंडवर तर तुम्ही इथं असल्याचा फायदा आहे का?
नाही.
हा, उद्यापासून म्हणजे पुढच्या संडेपासून डोकं सोबत आणायचं. ओके?
Yes ma'am.
हा, जर का मग आता आपण काय आपल्याला पेन. प्रतीक्षा दीदी, लाईन वाचून दाखव मला इथे. काय काय?
क ख ग घ ड.
हा, आणखी चला. जय चुकली, जय वाच.
क घ क ख ग घ ड.
हम्म.
क ख ग घ न.
बर, आणखी कुणी?
क ख ग घ ड.
बर.
क ख ग घ ड. क ख ग घ ड. ख ग घ ड.
बर, आतापर्यंत आपण ड क ख ग घ ड, पण हे चुकीचं आहे, हे ड नसतं. ड मग हा जर ड आहे तर मग हा काय? क ख ग घ ड च्या नंतर कोणती लाईन असते?
च.
च, च, छ, ज, झ आणि
न. त्र.
आता याला काय वाचाल तुम्ही? बर, बघू आपण. मग हा पण ड आहे, हा पण ड आहे, असे दोन दोन ड येऊ शकता का बरं?
नाही.
हा ड नसतोच, याला आपण ड लहानपणापासून म्हणत आलोय, आपल्या टीचरनी पण सांगितलं. मग हा जर ड आहे, मग मी तुम्हाला हा शब्द सांगितला, हा शब्द वाच बरं प्रतीक्षा दीदी, काय शब्द आहे हा?
वाङ्मय.
वाङ्मय. मग तुम्ही त्याला वाडमय म्हणायला पाहिजे. हा शब्द काय माहितीये का? वाङ्मय शब्द आहे. काय? वाङ्मय. म्हणजे हा जो आहे ना, याला काय म्हणतोय? वांग, कसं उच्चार कसा होतोय बघा त्याचा, वाङ्मय. वाडमय होतोय का तो? इथे जर डॉट असेल या ड आकाराच्या लेटर समोर, तर त्याला जर डॉट असेल तर त्याला ड म्हणायचं नसतं. प्रणव, इकडे तिकडे बघायचं नाही, सांगा मी समोर.
ग, थोडासा ग आणि न चा उच्चार येतो. ठीक आहे, वांग.
वांग.
ठीक आहे, क ख ड म्हणणार का?
नाही.
काय म्हणणार?
वांग.
वांग नाही रे, इथं वाय म्हणून मी वांग म्हणते, वा पण म्हणते फक्त. हा, न न असं पण म्हणू शकतो तुम्ही. ठीक आहे.
क ख ग घ
हा, आणि च छ ज झ हा पण त्र नसतो, त्र असा असतो.
न. वो न रहता है.
हे हा पण काय असतो?
न.
न असतो. आता बघा, हे जे असतात ना सगळे, याला अनुनासिक म्हणतात. हे नाकात म्हणले जातात. नाक सगळे नाकात म्हणतो आपण त्याला, अनुनासिक म्हणतात. अनुनासिक म्हणा बरं याला न, न.
न्य.
आणि याला पण नच म्हणायचं असतं. हा पण नच असतो. त्याच्यानंतर पुन्हा न असतो आणि नंतर काय असतो? म असतो, म. हे सगळे अनुनासिक असतात. याला ड.